शिमग्याच्या सुरुवातीला काय गावाला जाता आलं नाही, पण गुढीपाडव्याच्या निमित्ताने मात्र जायला भेटलं. मग काय बॅग भरली आणि निघालो सरळ गावच्या रस्त्याला. वाटेत लालपरीला भूक लागलेली, मग काय लालपरीचं पोट भरलं, मग आम्हाला पण भूक लागली. मग बिचारी थांबली आमच्यासाठी. मग आम्ही हॉटेलमध्ये जाऊन मस्त चहा आणि वडा खाल्ला आणि पुढे काय प्रवासात अजून रात्री काय करणार, झोपलो मग गपचीप जाऊन. तुम्ही व्हिडिओ बघा, मजा येईल. तर आपल्या कोकणातला मॉर्निंग सीन बघून कसं वाटलं कमेंटमध्ये तर नक्की सांगा आता. तर पुढे गेलो, आमची अर्धी गँग ट्रेनने आलेली आणि मी बसमध्ये होतो.
आता आम्ही मस्त कारूळ फाट्याला पोचलेलो आहे.
आता आम्ही चाललोय, तुम्ही जावा.
हा?
ए, तुम्ही कुठे चाललाय?
मग काय मित्र भेटल्यावर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चहा, आणि ते पण सकाळ सकाळ गावाला. वा, चहा वगैरे पिलो. तेवढ्यात आमच्या गावाला जाणारी ST आली, ST पकडलेली आणि हे आम्ही STमध्ये पण शांत राहिलेलो नाही. सकाळ सकाळ कंडक्टरला त्रास दिला <laughs> आणि फायनली गावच्या रस्त्याला लागलेलो आहे. प्रवासातनं खाली उतरलो का हा मस्तपैकी सगळ्यात पहिली चहा पाहिजे. तर मी मस्त चहा पितो, तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
तर मस्तपैकी आम्ही फ्रेश होऊन चाललोय पोहायला. पोहायला. आणि इथे यश आहे पोहायला. यश आणि मीच चाललोय पोहायला सध्या. नाग्यानी सध्या आंघोळ केली आहे, आंघोळ करून मोकळा झालाय. यश आणि मी पोहायला चाललोय. आणि हा आमचा विहान. <laughs> ही आमच्या गावची नदी आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिली असेल. आणि हे पाणी पाणी लय भरलंय रे.
गेला डुबलाच राहतो. ही बघ कसलं झनझन झनझन ओढते. तो बघ अरे वरतून बघ कशी घाण आली.
पोहून आल्यावर मस्तपैकी गरमागरम जेवणाची मजाच वेगळी आहे. जेवायला या. विभू आणि मी बसलोय मस्तपैकी. गावाला कोण घरात बसतं जेवायला? हां,
होय.
गावाला कोण घरात बसतं जेवायला? मस्तपैकी बाहेर बसायचं जेवायला.
वाऱ्यावरती बसायचं आणि जायचं मस्त.
मस्तपैकी.
चला तर मी तुम्हाला आता जेवून भेटतो आणि संध्याकाळी जायचे आपल्याला नमन बघायला.
असं इथे जेवण आहे.
नमन म्हणजे आपल्या कोकणातील एक सांस्कृतिक कार्यक्रम असतो. कोकणात आलो शिमग्यात आणि नमन बघायला नाही गेलो तर काय मजा नाही. तर संध्याकाळी पहिला झोपून उठल्यानंतर चहा पाहिजे, तर मी चहा एन्जॉय करून डायरेक्ट आम्ही मंडळी निघतो नमन बघायला.
जय जय श्री शिवशंकरा पार्वती वरा भाव ईश्वरा. शिवशंकरा पार्वती वरा. हाती खाली उशी घेऊ द्या जरा मला दम खाऊ द्या हो. जरा मला दम खाऊ द्या, माने खाली उशी घेऊ द्या, जरा मला दम खाऊ द्या हो. वयलान की ओ राया थोडा मला हरी चाल चाल हरी चाल चाल हरी चाल चाल हरी चाल चाल यमुना तीरी डाव मांडीला हरी चाल चाल. चंदन हिराची आली रे आली बनवावली चंदन.
आला रे आला चंदन हिरा बनवावलीचा नवरा.
आला रे आला चंदन हिरा
बनवावलीचा नवरा. आला रे आला चंदन हिरा बनवावलीचा नवरा.
आला रे आला चंदन हिरा
बनवावलीचा नवरा. आला रे आला चंदन हिरा बनवावली. अल्लाहू दे अल्लाहू दे, पांगेरचा ओंडका तरी जाऊ दे.
तर नमन बघायला मजा आली असेल तर लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका नमन आवडला असेल तर. तर उद्या पालखी नाचवतील आणि देवळात घेऊन जातील, तर तो पण बघू आपण उद्याच्या दिवसात. तर लाईक करा, शेअर करा, subscribe करायला विसरू नका.